हां, आज ಮಾಡಿಲ್ಲ.
ಮಾಡಿದ
ತಾನು ಗಟ್ಟಿ ಬೇಡ.
का काय होतंय?
ಹಾಕೋತೆ ಗಂಟಕು. बस बस बस.
हा हम्म.
दादाला.
दादा तुला का देऊ का अगदर भाजी? मग काय पाहिजे तुला? ते कशाचं भाकरी आहे सांग बरं मला.
बाजरीचा.
हा
बाजरी.
बाजरी. मग ते कोण दिलं म्हटलं तुम्ही आता?
तुझं मा लहान मम्मी, छोटा मम्मी.
हा छोट मम्मी दिली आहे. ए तू जेवता छोट्या मम्मीच्या हाताचं नाही ना?
हा ठेव मग इकडे दे. जेव. तुला मला मारतो आपण तू.
थोडा पोराला सांगायला लाज तर वाटतंय का तुम्हाला? आज आहे बटाटे भाजी, बाजरीचे भाकर, भात. मग तिथंच जेवाव ना तुम्ही.
हम्म.
अगं बटाटे भाजी बनवलं, कोथिंबीर. मग तिथंच जेवा तिच्या पाशीच. मग माझ्याकडे कशाला आला? हा
तुझं वेगळं समजते, वेगळं समजते.
बिनाक्कल माणूस. आ काय वेगळं समजते?
समाज वेगळा त्यांचा.
समज वेगळा आहे.
नको वाटतं मला जायला.
नको वाटतंय. मग भाकरी कसं खाताय त्याच्या तिच्या हाताचं?
ए,
हे लाज तर वाटतंय का तुला? बिनाकलचा माणूस.
त्याने एकटं खात नाही, चांगलं खाणार खाते.
हम्म हम्म.
मला एक हे करून देते मला.
काय वेगळं करून देते?
हम्म.
हा
दुसऱ्या चुलीवर मला भाकर करून देते त्याने.
दुसरं चुली चुलीमध्ये काय फरक आहे? कोणता पण चूल असू दे, एकच असतंय का? त्याच्यामध्ये भाजतात का चुलीमध्ये?
तवा वेगळा असतो ना, एक जर्मनचा एक लोखंडचा आहे.
हा हाय
मला लोखंडचा चुलीवर हे बघ.
लोकां लोकांच्या तव्यावर करून देते तुम्हाला.
हम्म, कोण कोण करतो ते.
हो का? मग तिथंच खपायचं ना, मग इकडं कशाला यायचं?
ए, तर घाण खाते सगळेजण.
मग घाण खाती, मग तिचं हात पण घाणच असेल की.
हे त्यांना खात नाही.
हा तुमच्यासाठी सोडली का तिनं खायचं?
हम्म.
ए बिनाकलचा माणूस, थोडं लाज वाटावे बाबा तुला बोलायला सांगायला एवढं मला.
हम्म.
तू
मम्मी जरा जेवत नाही का?
जेवत नाही मी.
जा.
जेवा तुम्हीच, जाते. जेवत नाही मी, जेवत नाही.
हम्म. बस थोडा.
मी जेवायला बसलो होतं ना.
कोण आहे?
मी.
जा.
आ
येऊ नको, जा.
मी जेवायला बसलो होतं, जेवाच्या ताटावरून उठवलं ना मला. हक ताट घेऊन बसलो होतं मी आणि माझ्या पुढं तिचं तारीफ करते वा.
मग
आ माझं पुढं तिचं तारीफ करताव, थोडं लाज वाटावं माणसाला.
मग
मग बिनाकलचा माणूस तू. त्या पोरा पुढं कसं सांगताय तुम्ही काय?
त्याला काय कळते?
अं, मी नाही जेवत, जा दुसरी जेव जा.
माझा पोट भरा, सगळ्याचं पोट भरा सोडा. हा.
भिकार चोट माणूस आहे तू आधीच. त्या पोराला पण हा, जा म्हणताय तर. बिनलाजाचा माणूस.
ए जो.
जेवत नाही मी.
जा.
जाते.
कुठं आहे?
कुठं तर जाऊ दे, जाते.
मामी आणू, मामी दुसरं मम्मी आणू. हम्म?
नको.
ते पाठवून देऊ नको. ये.
हम्म. आणा की हो, आणा.
ए जुना झाले मम्मी.
हा.
हम्म. जुना आहे.
नाही.
हा? हम्म?
तू तू पण जुना, तू पण जुना, दोन्ही जुना आहे.
तू नवीन आहे हं? आता तुझं लग्न करू, तुझं लग्न करू.
हम्म.
हम्म?
बिनाकलचा माणूस. आता ह्याला काय बोलाव? आता तोंडाला तर शिव्या येत आहे.
हम्म. आता मम्मीला कसं करायचं माहिती आहे का?
राक्षसवाणी खायला बसलाय.
मम्मीला पाठवू देऊ परत, दुसरं मम्मी आणू. मस्त खाट, पलंग, भांडे कुंडे, सोनं सगळं येते. हम्म? अजून ताटात येते ते.
भीक माग, भीक भीक भीक. हे ओके, ताट घे, हे ताट घे आणि भीक मागा.
हम्म. हे बघा, सोनं येते, गाडी येते, बुलेट येते.
मग तेच सांगते की भीक मागा.
हं?
हा, भीक मागा. मी का कमी आणलंय का? हा, तिनं ना मी जेवढं आणलंय ना त्याच्यामधलं निम्म आणू दे तिनं, निम्म.
सगळं खरा खरं सगळं भांडे. नको, सगळं घेऊन जातो.
मी जेवढं आणलं ना सर्व साहित्य त्याच्यामधलं निम्म आणू दे तिनं. आणि माझं जेवढं म्हणजे अं, कपाट वगैरे जेवढं किंमतीचं आहे ना त्याच्या निम्मे किंमतीचं आणू दे आणि निम्म साहित्य आणू दे.
जाऊ उचलते फोन, तू जेव.
सारखाच होतं माणसामुळं, सारखाच होतं.
हम्म?
भटक भवन लावली असेल फोन तिनं ये म्हणून.
हम्म.
हे लावली असेल ती भटाक भवानी नालायक कुत्री.
हम्म. दादू, तुला सांगू का, तुला एक फटफटी.
हम्म.
हं? तुला कार छोटा.
हे छोटा बडा बडा.
हं?
तुला हा तुला बडा करा, जमला छोटा करा, जमला छोटा करा.
मम्मीला हा मम्माला
ए मम्मा सोड देऊ, जाऊ दे मम्मी.
मामाला.
एवढा एवढा एवढा.
कसलं घाणेरडं शिकवताय तुम्ही, थोडं तर कळतंय का?
हा चल जेव. हम्म मम्मी आला सर चांगलं आहे रे.
किती वेळा विचारताय ते पोरगा गप्प बसलाय, त्याला समजत आहे तुझं बोलणं.
हम्म हम्म नवीन घर आहे त्यांचा.
थोडं अक्कल वगैरे आहे का? विकून खाल्लाय.
हम्म असं झोपू दे मम्मी, जेवण देऊ नको त्याला, झोपू दे तिकडे, जाऊ दे.
जेवत नाही सोडा, मी कुठं जेवत आहे?
जा तिकडे
बसलेला जेवायला ताटीवरून उ- मला उठवलं ना तुम्ही.
जा जा, नको नको नको, ते मला दोन भाकरी वाचते जा.
जेवायला बसली होती ना, उठवलंय त्याच, तिचं तारीफ करून उठवलंय मला. हा वाचू दे.
काय भाऊ बरोबर का ना?